हाय गाईस, तर आता आम्ही आलतो माझ्या मैत्रिणीची.
आणि आम्ही तिथे चाललो मॉलला.
हा, ब्लॉग शूट करायची आठवण नाही राहिली. आता ब्लॉग त्यांच्या घराच्या बाहेर निघल्यावर आठवण आले ब्लॉग शूट करायची.
मग आता आम्ही चालत चालत चाललो मॉलला. चालत नाही, आम्ही काही रिक्षान चालल्या.
नाही तर तुम्ही कमेंट करा कवरे कंजूस आहात.
हो ना. आता झालो मॉलमध्ये, विव्याना मॉलला आलोय ठाण्याला. दीदीच्या मैत्रिणीच्या इकडं म्हणजे पाया पडायला आलतो, तर आम्ही मॉलमध्ये पण आलो.
नेहमीचा आमचा नाटक.
हा.
मॉलमध्ये आल्या, समोरच कपडा पडले मला.
आणि हिला पटले तो जे जा मग.
मॉलमध्ये पण यावेळी जाम टाइमपास करत घेतले, काही घेणार नाही, नुसती फिरते ना. आम्ही जोडियम चालले आता.
तू घेऊन दे, तू घेऊन दे काहीतरी चल.
वा. दोन बसू नाही शकत, काय मरतील आम्हाला. या कोण घोडा.
अशीच फिरायला आल्या गेमिंग एरियामध्ये. आता डिस्कशन झाले इथं. काय तुमचं डिस्कशन झाला? सांगू शकता?
नाही झाला अजून, बाकी आहे
तर आम्हाला जानू दीदीने खावले.
स्पॉन्सर.
बघू शकता, आमची ऑर्डर आलेली आहे. तर कोक आलेलं आहे.
स्टोरी टाक जानू.
काही बघू शकता, कवरे फास्ट फास्ट खाताव, कारण की आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण जायचा, म्हणून आवरे फास्ट खाताव आम्ही.
हा, शकता जानूनी कवरा खाले एकटीने.
मारीन लगेच.
एकटी नाही अबा, घाण पण केले.
दलिंद्रिया टाकू नको ना, तर मी पैसे वापस.
तो ती मॅगडी वाली एरियात ना, तुला पैसे वापस द्यायला.
तुझ्या
आता खाऊन झाले, आता आम्ही चाललो. जाम टाइम झाला यावेळी, टाइमपास जाम करतात. आता खाऊन पिऊन फिरून बिरून सगळा झाले, आता आम्ही चाललो कारण की जाम टाइम झाला. इथंच 1 वाजला आम्हाला, अजून जाम फिरायचा आम्हाला. तीन मैत्रिणींच्या इथं जायचा, नाही गेलो तर आगे. आम्ही आले माझ्या मैत्रिणीची इथं. तिचा बाप्पा बघा, ते आतमध्ये गेले. कवरा काम फुटला चालताना. तर पाया पडायला आल्या नाही, लादी पुसत त्यांच्यातले निघले आता. ही तिची मम्मी, तो भाऊ. करिश्मा, कसा वाटला मैत्रिणी आल्यावर?
जाम भारी, बरं वाटलं आल्या एकदाच.
तुम्हाला कसं ए जानू, तुला कसं वाटलं मैत्रिणीला भेटून?
नाही आलो ना, सांगितलं स्वतः. अजून 5 दिवस बाकी आहे ना. नंतर आम्ही ना.
ही कसरत करून नाश्ता. ही आमच्या बरोबरच येतं. आता आमच्या घरपर्यंत नको येऊ, उद्या नाही ये. कोणी आल्या ना यांची मस्ती बघा. तीन माणसं ना दोन बाटले जेवून आले ही. बसल्या ही ओलिकाची आंटी, ती ओलिका, ती ओलिकाची मम्मी.
ताई लांब आहे.
ताईला फोकस केले. स्पेशल मेनू कोणाला पाहिजे असतील तर कमेंट करून सांगा.
आम्हाला सोडायला आले, बघू शकता. चप्पल नाही घातली. आवर प्रेम मैत्रिणीवर बघा किती प्रेम.
रडलेली ती फ्रेंडशिप डेच्या दिवशी.
मग?
मग स्टेटस ठेवला, स्टोरी ठेवली. जीव शांत झाला.
चाललोय घरी. सगळे इकडं म्हणजे दर्शन घेतला दीदी संच्या इकडे आणि आता चाललो घरी.
मम्मी पण.
बाय.
जाम मजा येते. ये जागरणाला आमची ते एक वर्ष येऊन बघ तू.
हो ना, जाम मजा येते खरंच.
रात्रीच 1 वाजता आवरा गोंगा.